हाय मित्रांनो, हॅलो. हे बघा, आम्ही आलो वावरामध्ये. आता चाललो बघा. हे बघा, हे कांदे आपले. थांबा, तुम्हाला दाखवतो.
कांदे, मुळा, पांढरा मुळा.
हे बघा, मग पांढरा मुळा, पांढरा मुळा लावलाय आणि हे कांदे काढायचे आता. बघा, कांदे केवढ्याला झालेत, कांदे केवढ्याला झालेत आता. हे आता कांदे काढायला आलेत. हे पहा, नवरा चाललाय पाणी द्यायला. हे बघा, हे पहा, तुम्हाला दाखवते आपल्या किती भरपूर लागले तर. हे पहा, किती लागलं तर. झाड एकदम गच्च भरले. हे पहा, किती शेंगा लागल्या शेवग्याच्या. ऊन खूप लागते, उन्हामुळे दिसेना जास्त. दिसतात का तुम्ही? बघा, किती खाली शेंगा आहेत. अजून फुलं लागलेत परत. बघा, फुलं लागायलेत. हे बघा फुलं. कसे वाटले आमचं झाड बघा, किती शेंगा लागल्यात. एकदम खाली शेंगा लागल्यात. किती खाली येतो, लहान पोराला पण तोडता येईल अशा आहेत. एकदम छानपैकी खायला एवढी छान भाजी लागते याची. सांबर हे छान होते बघा. एका दिवशी बनवू आपण सांबार. चला तर मग भेटूया नंतर. हे पहा आपल्या साहेबाचं बंगला बघा, कसं आहे वाटते ते परिसर. हे बघा, हे बघा आपल्या इथले फुलं. चला तुम्हाला मोगऱ्याची फुलं दाखवते.
हे झेड फॉर्म हाऊस. हे बघा फुलं मोगऱ्याची, मोगऱ्याचे फुलं आहेत. थांबा तुम्हाला समोरून दाखवते आता. हे बघा किती फुलं लागलेत, मोगऱ्याची फुलं आहेत. वास एवढा भारी येते ना, काय वास लय छान येते. हे बघा हे असले, हे साहेब आले की इथं बसतात. हे टेबल वगैरे खुर्च्या. हे बघा फुलं किती छान आहेत. पूर्ण दाखवतो तुम्हाला. त्या गुलाबाचे फुलं, जास्वंद आहे. हे बघा, हे बघा इथं हे गुलाबाचे फुलं बघा किती भारी आहेत. पहा. कळ्या पण आहेत. पहा, किती छान दिसते. इथं आलं की एकदम छान वाटते बघा. आणि हे बघ आपल्या ऊसाची मशीन रस काढायची. साहेबाला रस लागते प्यायला इथं आलं की. हे बघा हे असले. आणि हे आपला बंगला, साहेबाचा बंगला आहे. चला तुम्हाला आतमध्ये दाखवते. हे बघा, हे पहा असला बंगला आहे. कूलर आहे इथं. जास्त काही सामान नाही, सामान काहीच नाही. सोफा आणि हेच फ्रीज. बघा हे बघा, हे टॉयलेट बाथरूम आहे. हे बघा, हे साहेबासाठीच आहे आमच्या. साहेब आले की थोडा वेळ थांबतात, अर्धा तास, आणि लगेच जातात. हे असलं बाथरूम आहे. चला लावून घेऊ. चला तुम्हाला बाहेर दाखव. हे बघा, आणि हे आपलं घर.
हे आमच्या इथला असा परिसर आहे. आवडला का? आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.